नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना, आज तारीख आहे तेरा अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे. शंभर ते दीडशे गाड्यांची आवक दिसून येत आहे मार्केटमध्ये आज, बघू शकता तुम्ही. चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. का काय भाव गेली मका? का हो?
अठराशे पस्तीस.
अठराशे पस्तीस. कुठले तुम्ही?
याच गाव.
येसगाव. किती दिवस झाले मका काढून?
पाच दिवस.
पाच दिवस. कुठलं बियाणं होतं?
एक पायोनियरचं होतं.
हा?
त्या पायोनियरचं.
न- काय त्र्याण्णव.
नवीनच बियाणं आले.
नवीनच.
हा.
कलर भारी.
चौदा नव्याण्णव, चौदा नव्याण्णव, चौदा दोन, पंधराशे रुपये, पंधरा पंचवीस, सव्वीस, पंधरा सत्तावीस, पंधरा पन्नास रुपये, पंधरा एकावन्न, पंधरा पंचावन्न, पंधरा छप्पन, सत्तावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, पासष्ट, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंधरा एकाहत्तर, एक एकाहत्तर, दोन, पंधरा चार रुपये तीन,
काय भाव गेली दादा मका?
एक रुपया.
काय भाव गेली?
बारा
पंधराशे एकाहत्तर.
पंधराशे एकाहत्तर. कुठले तुम्ही?
सत्तर.
शिवर. किती दिवस झाले ते मका काढून?
काल काढली काल.
काल काढले, आज आणले. काका काय भाव गेली मका?
सोळाशे पंच्याहत्तर.
सोळाशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसोल. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. बघू भाऊ.
सांगितलं ना.
आता काय भाव गेली मका?
चौदाशे.
चौदाशे. कुठले तुम्ही? राजेपूर. किती दिवस झाले मका काढून?
तरी तीन चार दिवस झाले.
चार दिवस. गेली मका? हो हो. काय भाव गेली मका?
तेराशे.
तेराशे रुपये. कुठले तुम्ही?
शिर्डी.
शिर्डी साठा. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून जरा आठ पंधरा दिवस होईल.
आठ पंधरा दिवस.
हा.
काका काय भाव गेली मका?
पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास. कुठले तुम्ही?
हो.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
काय एकच दिवस झाला, काल काढली, आज आम्ही.
काल काढले, आज आणले का?
चौदाशे त्रेपन्न रुपये.
चौदाशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
साबरवाडी.
साबरवाडे. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ले, आले आले तुमच्याकडे. अहो काय भाव गेला दादा मका?
पंधराशे एकसष्ट.
पंधराशे एकसष्ट. कुठले तुम्ही? एकतीस. कुठले तुम्ही?
धनपट.
किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस.
काय भाव गेले काका मका?
पंधरा ऐंशी.
हा, पंधराशे ऐंशी.
पंधरा ऐंशी.
कुठले तुम्ही?
भाटगाव.
वाडगाव. किती दिवस झाले मका काढून?
झाले सात आठ दिवस झाले.
सात आठ दिवस. भाव गेला दादा मका?
साडे पंधराशे.
साडे पंधराशे. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून चार पाच दिवस.
चार पाच दिवस. मका
कदम.
काय भाव गेले काका मका?
किती गेली? चौ पंधराशे किती?
पंधराशे बेचाळीस.
पंधराशे बेचाळीस गेली.
कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून मध्ये आठ दिवस झाले.
आठ दिवस. काय अपेक्षा होती तुमची?
काय सतरा अठरा तरी झालं पाहिजे ती. पंधरा सोळा रुपये कुठं मका आहे का?
मग आता
आता काय करायचं पाहू, जाऊन देऊ घरी मग काय.
गेली मका खाओ. काय भाव गेली मका?
सतरा पंच्याहत्तर.
सतरा पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगुलगाव. किती दिवस झाले मका काढून?
पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस.
सतरा पंच्याहत्तर.
काय भाव गेली काका मका?
पंधरा छप्पन.
पंधरा छप्पन. कुठले तुम्ही?
मातुल कात्रे वस्ती.
माटोल धान. किती दिवस झाले मका काढून?
चार पाच दिवस.
चार पाच.
सतराशे अठरा रुपये.
सतराशे अठरा. कुठले तुम्ही?
गुजर खेडा.
गुजर काढा. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. का हो, काय भाव गेली माका?
सोळा पंचवीस.
सोळाशे पंचवीस. कुठले तुम्ही?
सुकी.
सुकी. किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस.
चार दिवस. काय भाव गेले माका?
सोळाशे एकतीस.
सोळाशे एकतीस. कुठले तुम्ही?
हा, येस गाव.
कुठले? येसगाव. किती दिवस झाले माका काढून?
दुकान दहा बारा दिवस झाले.
दहा बारा. काय भाव गेले काका माका?
सतराशे एक.
सतराशे एक. कुठले तुम्ही?
खेडीसाठी.
खेडे जाटा. किती दिवस झाले माका काढून? आठ दिवस. गेली माका? हा, पंधरा एकावन्न.
पंधरा एक.
कुठले तुम्ही? आयरवाडी. किती दिवस झाले माका काढून?
झाले दोन चार दिवस.
हा?
सोळाशे एक्क्याऐंशी.
सोळाशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
रवंदा.
राहून. किती दिवस झाले ते माका काढून?
काढून मस्त आता महिना झाला त्याला.
हा हा.
पंधरा एक दिवस वाळवली होती चांगली, पण सतराशे कुठं भाव पाहिला होता, पण नाही भेटला तो आपल्याला.
नाही भेटला मग आता.
ते काय ते बरंच म्हणायचं, मग आता काय त्याला पण. मला मस्त मका मस्त वाळेल होती आपली. आता खर्च निघणार नाही, पण आता काय जे आहे ते बरं आहे आता.
नाही म्हण काय चालू आहे चालू आहे.
चालू आहे म्हणून चालू आहे आता.
काय भाव गेली माका?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस. कुठले तुम्ही?
जरूर.
जरूर. किती दिवस झाले माका काढून?
ही आठ दिवस झाले.
आठ.
किती गेली? सोळा पंचवीस.
काका, काय भाव गेली माका? काय भाव गेली माका?
पंधराशे रुपये.
पंधराशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
आणि तुपट बसले
किती दिवस झाले माका काढून?
तरी आठ पंधरा दिवस झाले.
आठ पंधरा दिवस.
त्यावर का कालची देईल नाही.
काय भाव गेली काका माका?
सोळाशे तीस.
सोळाशे तीस. कुठले तुम्ही?
चिचुंडी.
चिचुंडी. किती दिवस झाले माका काढून?
झाले हप्ता झाला.
भाव गेला दादा माका?
सोळा एकवीस.
सोळाशे एकवीस. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस.
पंधराशे नव्वद, पंधराशे डबल, पंधरा पंधरा पंधरा
पंधराशे. पंधरा.
सोळाशे एक्कावन्न.
सोळा एकावन्न, सोळा एकावन्न एक एकावन्न दोन, सोळा बावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, सोळा ऐंशी, ऐंशी एक ऐंशी दोन, सोळाशे ऐंशी रुपये तीन.
पंच्याहत्तर. ऐंशी.
ठीक आहे.
गरज नाही ना आपल्याला.
काय भाव गेले काका माका?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठले तुम्ही?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलाल. किती दिवस झाले ते माका काढून?
आठ दिवस झाले काढून.
आठ दिवस. काय भाव गेली काका माका?
पंधरा त्र्याहत्तर.
पंधरा त्र्याहत्तर. कुठले तुम्ही? पिंपळगाव जलाल. किती दिवस झाले माका काढून?
तेरा, चौदा, पंधरा,
आठ दिवस. काय भाव गेली काका माका?
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस.
चार दिवस.
करा सांग, खोटं नको बोलू.
काय भाव गेले काका माका?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबळगाव. किती दिवस झाले माका काढून?
झाले चार पाच दिवस.
चार पाच दिवस. काय भाव गेले काका माका?
हा, सोळाशे चार.
काय भाव? सोळा चार. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूर. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून पाच सहा दिवस झाले.
पाच.
सोळा बावन्न, सोळा साठ, सोळा साठ, एकसष्ट, पासष्ट, पासष्ट एक, पासष्ट दोन, सोळाशे पासष्ट रुपये तीन.
पासष्ट.
ठीक आहे.
सोळाशे पासष्ट.
तेराशे रुपये.
काय भाव गेले काका माका?
ठीक आहे, चौदा बावन्न.
चौदा बावन्न. कुठले तुम्ही?
बदापूर.
बादापूर. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस झाले.
सोळा तीन.
सोळा चाळीस चालेल म्हणजे काय पंधराशे रुपये, पंधरा पन्नास रुपये, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न साठ, सोळाशे, सोळा दोन, अकरा,
पंधराशे.
माग.
सोळा अकरा एक अकरा दोन, हा सोळाशे, सोळा बारा, बारा एक बारा दोन, सोळाशे बारा रुपये तीन.
ये.
ठीक आहे.
गेली मका?
सोळा एकाहत्तर.
सोळा एकाहत्तर. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून आज सहावा दिवस.
सव्वा दिवस. का मका?
सोळाशे बारा.
सोळाशे बारा. कुठले तुम्ही? सावरगाव. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून?
चार पाच दिवस झाले.
किती मका?
सोळाशे बासष्ट रुपये.
सोळाशे बासष्ट. कुठले?
वडगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
तीन दिवस झाले.
तीन दिवस. काय भाव गेले काका मका?
एक्क्याण्णव,
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून बारा तेरा दिवस झाले.
बारा तेरा दिवस.
पंच्याण्णव.